तुमच्या परिसरामध्ये उघाड आहे.
हो.
पण आता एवढंच लख्ख सूर्यप्रकाश म्हणल्यानंतर थोडंसं Nanded side, Parbhani side, Majalgaon side, Beed side आणि जालन्याचा उत्तर दक्षिणेकडील भागामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजच्या डेटला म्हणजे पाच ऑगस्टला राहू शकते.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये भाग घेण्याची व्याप्ती जरी कमी असली पण मेघगर्जनेचे प्रकार, मुसळधार सरी, काही ठिकाणी नदी नाल्याला पाणी जाणं अशी कंडिशन सुद्धा क्वचितच काही ठिकाणी घडू शकते.
हम्म. हां हां.
तुमच्या परिसर सांगायचं झालं तर नागपूर, विदर्भ, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे, मराठवाड्यातले सर्व जिल्ह्यांना हा दोन चार दिवस भाग बदलत सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने असेल, चार पाच तास सूर्यप्रकाश मिळेल.
हम्म. हां.
आणि एक वापसा होण्यासाठी जे सोडलेले गाव असतील समजा या काळामध्ये जे स्थानिक वातावरणामध्ये सोडणार आहे गाव, त्या गावांना वापसा होणार आहे.
हम्म हम्म.
आणि एक तारीख पुन्हा एकदा थोडीशी घाण घालू शकते पावसामध्ये, ते म्हणजे आठ नऊचा काळ आहे, आठ नऊ ऑगस्ट ही तारीख आहे.
हम्म.
त्या आठ नऊला तुमच्या परिसरामध्ये म्हणजे विदर्भातला पूर्वेकडील जो भाग आहे यांना मुसळधार पाऊस किंवा संततधार पाऊस देखील या दोन्हीचे प्रकार घडतील.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मुसळधार पाऊस हा दहा पाच टक्के भागामध्ये घडू शकतो, पण संततधार हा बऱ्याच ठिकाणी सत्तर ऐंशी टक्के भागामध्ये घडण्याचे चान्सेस आहेत. हा फक्त एक दोन दिवसाचा काळ आहे.
हम्म हम्म. हम्म.
आणि सरळ सरळ शेतकऱ्यांनी हा एक पॉईंट नोट करून ठेवायचा आहे. आजपासून, आजच्या डेटपासून पन्नास टक्के पावसामध्ये कपात झालेली आहे.
हा.
जो लेअर होती ती उत्तर महारा-, उत्तर भारताकडे सरकली, म्हणजे दिल्ली, आग्रा परिसराकडे ती सरकलेली आहे.
हम्म हम्म.
उत्तराखंड असेल, गुजरात असेल, इकडे ते पाऊस सरकलेला आहे. त्यामुळे आता पंधरा दिवस, पुढचे पंधरा दिवस अशाच पद्धतीचा पाऊस आहे.
हम्म हम्म.
आणि हा आठवडा अशा प्रकारे जाईल, थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
आता या आठवड्यामध्ये एक दोन दिवस पाऊस आणि चार पाच दिवस उघाड अशी कंडिशन बारा तारखेपर्यंत चालणार आहे.
हम्म.
बारा ते पंधरा या कालावधीमध्ये खंडाला सुरुवात होईल. खंड हा आहेच, पण पश्चिम महाराष्ट्राच्या झळा जाणवतील, तुमच्या भागात झळा जाणवणार नाहीत.
हम्म.
याचं मेन कारण असं आहे की आपल्याकडे भरपूर पाऊस झालाय, आता कितीही खंड पडला तरी सहन होऊ शकतो.
हम्म. हा.
त्यानंतर कंडिशन अशा प्रकारे राहील की असं पंधरा ते सोळा कालावधीमध्ये खंड सुरू झाला तो दहा पंधरा दिवसाचा खंड राहील, काही ठिकाणी पंचवीस दिवसाचा, काही ठिकाणी पस्तीस दिवसाचा.
हम्म.
त्याचं विश्लेषण आपल्या todakar havaman andaj चॅनलवरती केलेलं आहे, शेतकऱ्यांनी तिथे एक व्हिजिट करायची आहे किंवा todakar havaman andaj डॉट कॉम वरती सुद्धा आपण ती साईट बनवलेली आहे, त्या साईटवरती देखील व्हिजिट करायची आहे.
हम्म. हम्म. हो.
चालेल.
तर साहेब, सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचे अधिक जोर राहील असं हवामान तज्ज्ञ बाकीचे सांगत आहेत, त्या संबंधित काय राहील अपडेट?
आता खरं तर ही गोष्ट मी तुमच्या चॅनलवरती आधीच उल्लेख केलेला आहे की सप्टेंबर महिन्यात जाईल, आणि त्याचं मेन म्हणजे बऱ्याच जणांनी याचा उल्लेख का केला नाही, कुठला आधारावर सांगितलं हे देखील सांगितलं नाही.
हो.
तर आपण सांगण्याचा प्रयत्न देखील केलाय की लानिनाचं वर्चस्व आहे दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार बावीस आठवायचा आहे, त्या पद्धतीचा पाऊस त्या काळामध्ये राहणार आहे.
हम्म हम्म. हो, बरोबर.
पूर्वेकडनं ढगं निघतील, मुसळधार सरी राहतील, गरमीची लेवल ऐंशी पार असेल, साप वगैरे निघणं ह्या काळामध्ये घडणार आहे.
हम्म हम्म. हो हो.
आणि विशेष म्हणजे हा पाऊस नासाडी करण्यासारखा आहे. आणि एक जुनी म्हण आहे सुद्धा, ज्यावेळेस ज्यावर्षी माल खूप चांगला येतो त्यावेळेस पावसाचं नासाडी करण्याचं प्रमाण देखील वाढतंय.
हम्म हम्म. पावसाचं. हो हो.
अशा प्रकारे ह्या घटना आहेत आणि त्याचं मेन कारण म्हणजे लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे ह्या प्रकार घडतील.
हम्म हम्म.
शेतकऱ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे की संध्याकाळच्या साडेसातच्या लाईव्हला सगळ्यांनी todkar havaman andaj या चॅनलवरती भेट द्यायची आहे आणि आपले जे मनातले प्रश्न आहेत ते देखील खुलेआम विचारायचे आहेत.
हम्म हम्म.
सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
एखाद दोन प्रश्न हुकले तर ते पुढच्या नेक्स्ट लाईव्ह मध्ये देखील घेण्यात येतात.
हम्म हम्म. चालेल चालेल साहेब.
धन्यवाद.